धैर्य आणि इरा अडकणार लग्नबंधनात, सावीला मिळणार धोका. नमस्कार. मालिकेचा धमाकेदार प्रोमो आताच रिलीज झालेला आहे. मागील एपिसोडमध्ये आपण बघितलं असेल की धैर्य जो आहे हा सावीला घरी बसून देतो आणि तो तिथेच थांबतो. तिला सांगतो की मला काम आहे, माझं काम झालं की मी घरी येतो. तर दुसरीकडे मुजुमदारांच्या घरामध्ये दामिनी आणि भास्कर यांची प्लॅनिंग सुरू असते. त्यांना काही करून सावी घरी येण्याच्या आधी नीताचं जे बाळ आहे त्यांना पाडायचं असतं. त्यांचं पूर्ण प्लॅनिंग हे झालेलं असतं. दामिनी पायरीवर तेल टाकते जेणेकरून नीता जी आहे ती पायरीवरून पडेल आणि तसंच होतं. जो भास्कर आहे हा भास्कर नीताला घेऊन त्या पायरीजवळ येतो, परंतु तेवढ्यात काय होतं की जी सावी आहे ती लगेच नीताला आवाज देते की वहिनी थांबा. आता तिथे सावीला बघून दामिनी आणि भास्कर या दोघांनासुद्धा शॉक बसतो. त्यांना वाटतंय की आता आपला जो प्लॅन आहे हा पूर्णपणे फ्लॉप झालेला आहे असं त्यांना वाटतं. आता जो प्रोमो आहे हा प्रोमो खूपच धमाकेदार असणार आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळतं की जी इरा आहे ही सावी गेल्यानंतर लगेच येऊन धैर्याच्या गळ्यामध्ये पडते आणि त्यांना म्हणते की आता आपल्याला कुठेतरी जायचं आहे. तेव्हा जो धैर्य आहे हा धैर्य म्हणतो की थांबा, माझी कार जी आहे ही कार आपण नीट करू आणि नंतर जाऊ. पण ती इरा जी आहे या इराने सर्व प्लॅनिंग आधीच तयार करून ठेवली असते. ती लगेच कार बोलवते आणि कार बोलवल्यानंतर ती धैर्याला म्हणते की चला धैर्य, आपल्याला कुठेतरी जायचं आहे. धैर्य तिला विचारतो आपल्याला कुठे जायचं आहे, पण ती काही त्याला सांगत नाही. त्यानंतर धैर्याला ती एका देवळात नेते आणि देवळात नेल्यानंतर धैर्य जो आहे हा धैर्य एका ताटामध्ये मंगळसूत्र आणि कुंकू बघतो आणि हे दोन वस्तू बघितल्यानंतर मात्र धैर्याला शंका येते की हिचा काहीतरी प्लॅन आहे आणि तो इराला फायनली विचारतो की इरा, आपण इथे कशासाठी आलेलो आहे. परंतु इरा जी आहे ही इरा त्याला त्याचं प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि ते जे गुरुजी असते त्यांना म्हणते की गुरुजी, आम्ही लग्नासाठी इथे आलेलो आहे आणि आम्ही आजच लग्न करणार आहोत असं ते गुरुजींना म्हणते. आता त्याचे हे शब्द ऐकून धैर्याला खूप मोठा धक्का बसतो. धैर्याला वाटतंय की आता आपलं काही खरं नाही, आपण जर हिला नाही म्हटलो तरी खूप मोठा तमाशा करेल आणि जर हो म्हटलो तर आपलं इथे काय होईल की आपलं सर्व पितळ जे आहे ते उघडे पडेल आणि सावीला खूप मोठा धक्का बसेल. आता जो धैर्य आहे हा धैर्यानं जर लग्न केलं इरासोबत तर त्याचं पूर्ण जे प्लॅनिंग आहे हे उघडं पडणार आहे. त्याला जो बदला घ्यायचा होता तो बदलासुद्धा त्याला घेता येणार नाही आणि दामिनीला जर हे कळालं तर दामिनीसुद्धा खूप मोठा तमाशा करेल. तुला कोणी सांगितलं होतं तिथे जायचे, ती अशी त्याला प्रश्न विचारेल. वेल, आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे की जे धैर्य आहे हा धैर्य इरासोबत लग्न करेल का आणि जर लग्न जर केलं तर सावीसोबत खूप मोठा धोका होणार आहे आणि सावी जी आहे ती मुकाट्या बसणार नाही, ती त्यांच्या विरोधात काही ना काही कारस्थान जरूर करणार आहे आणि धैर्याला जो आहे हा धैर्याला ती नक्कीच रस्त्यावर आणेल, हे आता महत्त्वाचं ठरणार आहे. वेल, तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर असेच प्रोमो बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मालिकाप्रेमींपर्यंत नक्की पोहोचवा जेणेकरून त्यांनासुद्धा ही प्रोमो बघायला भेटेल. तर चला भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.